डायमंड वर्क आहे, सिम्पल आहे, अजून फॅन्सी फॅन्सी आहे. काही घेऊ शकता तुम्ही 100 रुपयामध्ये. या चिकनकारी आहे, हा पण 200ला आहे. वाव, छान आहे. पण हे बघा गरबा लुकसाठी हे कसे आहे? वाव, हे छान वाटतंय, थोडं ट्रेडिशनल लुक दिल्यासारखं, कुर्तीसारखं. ही 150ला ना? पण वाव, 350 मध्ये चांगली क्वालिटी आणि भरगच्च आहे. फ्लेअर पण तुम्ही बघू शकता, मोठा आहे, ह्याला स्ट्रेचेबल आहे. हे कसं आहे हे बघा, तुम्ही बघू शकता. ही बॅग फक्त 100 रुपयाला आहे आणि यांच्या स्टॉलवर सगळ्या वस्तू या 100 रुपयाला मिळणार आहेत. बघा, हा 200 रुपयाला आहे फक्त आणि प्लस ह्याला ग्रीप वगैरे पण छान आहे, पॉकेट्स आहे. ही बघा कसे छान आहे, लावून दाखवते मी तुम्हाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी आता आहे दादर वेस्टला आणि मी इकडे तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही 500 रुपयाच्या आतमध्ये काय काय खरेदी करू शकता. दादरला आपण बऱ्यापैकी खरेदी करतोच आणि बजेट फ्रेंडली करतो, पण नक्की किती बजेट, तर 500 रुपये. आज आपण टार्गेट ठेवूया की 500 रुपयामध्ये आपण काय काय खरेदी करू शकतो. तर चला बघूया काय काय खरेदी करता येत आहे. चला की आपण येऊया. इथे हेअर एक्सेसरीज वगैरे आहेत. वाव, कशा आहेत ह्या वेण्या? 50 रुपयाला आहेत. ओके, बरेच ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. कोणते 50 रुपये ना? ओके, हे बघा बरेच ऑप्शन्स आहेत. आणि हे
20 का एक, 50 का 5।
ओके, 20ला एक, 50ला 3 जसे ऑप्शन्स आहेत हे. ओके, आणि हे छान आहेत. हे कसे आहेत?
100।
100 रुपयाला. ओके, हो, कोणतेही 100. बघू शकता 100 रुपयामध्ये भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे आणि कलर्स कॉम्बिनेशन पण भरपूर आहेत. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. हे पॅकेट
100।
100 रुपयाला आहेत, 12 पीस आहेत. Wow, okay. आणि त्या वेण्या कशा आहेत हो? त्या बघा 100ला कोणतीही. ओके, वाव,
अंबोरा।
ओके, 100 रुपयाला आहे. छान आहे बघा, तुम्ही पाहिले असतील, भरपूर ट्रेंडिंग असतात या. वाव, हे पण छान वाटतं बघा, लाल कलरचे मस्त आहे. 100ला बरे. मोगऱ्याचा गजरा वगैरे पण आहे त्यामध्ये ऑब्व्हियसली. आणि तो बन वगैरे, तो एक बन दाखवा ना मला.
100।
100लाच आहे. ओके, हा आतमध्ये बघा, तुम्ही बघू शकता याला आहे जाळी वगैरे. 100ला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. 100 मध्ये तुम्ही कोणताही घेऊ शकता, प्लेन, कलरफुल कसंही घेऊ शकता. त्याचबरोबर हे गजरे आहेत, हे कसे?
50 में 2।
50ला 2. हे 50ला 2 आहेत. असे क्लिप्स वगैरे सुद्धा आहेत. आणि जे प्लेन आहेत ना बन, ते कसे आहेत? 100ला. ते पण 100, हे पण 100. ओके, ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. <laughs> तुम्हाला प्लेन घ्यायचे आहेत किंवा कसं काय घ्यायचं आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता डायमंड वर्क आहे, सिम्पल आहेत, अजून फॅन्सी फॅन्सी आहेत. आणि हेअरबँड, ओके, 50ला हेअरबँड आहेत. वाव, हे छान आहेत, अगदी सिम्पल. 20ला एक, 50ला 3 आहेत. पण मला वाटतं आवडतील तुम्हाला, छान आहेत, सध्या नवीन आले सेम.
सो ह्यांच्याकडे मला वाटतं 100 रुपयाच्या आतमध्ये सगळं मिळत आहे तुम्हाला. 20-50 रुपयापासून आहेत. असे काय हेअर एक्सेसरीज घ्यायचे असेल तर खूप छान स्टॉल आहे. तर पुढे बघूया काय आहे. 200ला शॉर्ट टॉप आहे त्यांच्याकडे. ओके, सायझेस कितीपर्यंत आहेत?
XL, double XL, L, M सब साइज मिलेगा।
ओके, एम ते XXL, 5XL पण आहे यांच्याकडे. थोडा सॉफ्ट कपडा आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. भरपूर व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन्स आहेत. सध्या सगळ्या मुलींना हेच आवडतात वेअर करायला, खूप कम्फर्टेबल असतात, त्यामुळे बरीच व्हरायटी आहे. अजून एखादं बघते. I think khadi pattern मध्ये आहे, पण सॉफ्ट आहे. वाव, छान वाटतोय हा. आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला सायझेस, कलर्स वगैरे मिळतील. जसं हे व्हाईट आहे, ह्याच्यावरती प्रिंट वेगळी मिळेल. तुम्ही बघू शकता जरा, हे बघा किती छान छान आहे त्यांच्याकडे प्रिंट्स वगैरे, मस्त. हे 200 रुपयाला आहे.
निकालो, देखो ना, लेके क्या चाहिए?
अजून एक वेगळी पॅटर्न दाखवते. कपडा मस्त आहे यांच्या स्टॉलवरती, एकदम सॉफ्ट आहे. ओके, हा लॉंग मध्ये आहेत. लॉंग कसे आहेत?
लॉन्ग भी वही 200 रुपये।
लॉंग पण 200 रुपयाला मिळणार आहेत. नक्कीच इकडे या, तुम्हाला आवडतील.
ये भी कहा इसके ना हो।
हे लॉंग आहे.
हाँ, लॉन्ग है, लॉन्ग लॉन्ग।
ओके, ह्या पॅटर्न मध्ये सुद्धा लॉंग आहे. वाव, छान वाटतायत. सायझेस मिळणार बोललेत तुम्हाला एक्सेल पर्यंत. तुम्ही पॅटर्न बघून घ्या आणि सॉफ्ट आहे आणि प्लस हे बघायला लेस वगैरे पण आहे. हा 200 रुपयामध्ये अजून आपल्याला काय पाहिजे? चांगला कपडा आहे, प्लस क्वालिटी पण चांगली आहे. बरीच व्हरायटी आहे यांच्याकडे. मी सगळे ओपन नाही करत, फक्त एक जरा वेगळा वाटतो, colourful.
Size XL, double XL, triple XL सब।
हा बघा, हा XXL मध्ये आहे. ओके, ऑब्व्हियसली साईज कळेल तुम्हाला. हे बघा, छान आहे. सगळ्यांचे 3/4 हात आहेत, छान वाटतात, क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्ही नक्कीच इथे आला तर यांच्याकडे खरेदी करा. सगळे 200ला आहेत. अरे वा, छान. ओके, हे प्लाझो पॅटर्न मध्ये आहे, ग्रीप वगैरे छान आहे त्याला. मस्त. कलर्स वगैरे भरपूर आहेत का?
भरपूर है कलर वगैरह।
<laughs> हा, खरंच भरपूर आहेत. वाव, आणि हा कपडा वेगळा आहे, त्यामुळे ह्याचा काही कलर वगैरे जाणार नाही, काय प्युअर कॉटन नाहीये. या चिकनकारी आहे, हा पण 200ला आहे. वाव, छान आहे, क्वालिटी चांगली आहे. हा कॉटन मध्ये, हा थोडा रफ आहे आणि हा सॉफ्ट आहे. काय फरक आहे याच्यामध्ये?
टॉप है वो कॉटन।
जसं श्रिंक वगैरे नाही ना होणार हा? ओके, आणि सायझेस मिळतील?
Free size double XL.
Okay, हे मध्ये फ्री साईज आहे XXL. हा काहीतरी नवीन आलाय, सगळ्यांच्या स्टॉलवर दिसतोय मला. हा कुठला खादीमध्ये आहे का? वाव. सध्या गरबासाठी तर तुम्हाला नक्कीच आवडतील. हे खादीमध्ये आहे, हे पण 200ला.
दोन पैटर्न अलग अलग आता है, कलर एक
वाव, भरपूर पॅटर्न आहे. तुम्ही जर व्हिजिट कराल तर त्यांच्याकडे भरपूर तुम्हाला छान छान पॅटर्न्स मिळतील. आणि मुळात हे सगळे 200 रुपयाला आहेत. प्लस हे ट्राउझर सारखे पण आहेत. हे कसे आहेत?
200 रुपये भी।
काही घ्या, 200ला आहे. त्यांचा स्टॉल भरपूर मोठा आहे. वाव, ट्राउझर आहे, चांगली क्वालिटी आहे हा 200 मध्ये. बघू शकता. त्याचप्रमाणे लेगिन्स वगैरे पण आहे. लेगिन्स कसा हो?
200 रुपये का।
ओके, 200 ला आहे. सायझेस आहेत का यामध्ये?
XL, double XL, triple XL तीनों।
okay, हो, चांगले स्ट्रेचेबल आहे. 200 रुपयाला आहे आणि डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल पर्यंत आहेत. सो आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील तुम्हाला. हा मोठी साईज आहे का?
छोटी साइज वो मोटी साइज।
ओके, छोट्या मोठ्या सायझेस आहेत, फरक कळेल तुम्हाला. तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा, खूप छान छान आहे. फक्त तो एक दाखवा ना, हा पॅटर्न वेगळा वाटतोय. हा
ये नया पैटर्न है, कॉटन पैंट।
कॉटन पॅन्ट मध्ये मला आवडली, छान वाटते बघा. आणि मुळात ह्याच्यामध्ये ना खूप गॅप आहे, म्हणजे उठता बसताना कम्फर्टेबल आहे ते बऱ्यापैकी सगळेच. हे कितीला?
200।
सगळं 200ला आहे. तुम्हाला नक्की आवडेल, इकडे छान छान आहे. अजून पण दाखवत आहेत ते काय आहे?
Formal pant 350।
Formal pant. Okay, ही 350ला आहे. मी सगळं 200 बोलल्यावर ह्यांनी 350चं दाखवलंय हा तुम्हाला आता.
वो ऊपर का
हा ओके, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत. ऑब्व्हियसली ऑफिस गोईंग आहे म्हटल्यावरती बघू शकता तुम्ही, सगळे ऑफिस रिलेटेड कलर तुम्हाला इथे मिळतील. भरपूर मोठा स्टॉल आहे यांचा, पण मी थोडक्यात दाखवलं 200 पासून यांच्याकडे काय काय सुरू आहे ते आपण अजून पुढे काय ते बघूया. त्यांच्याकडे बघू शकता तुम्ही, छान असे स्कर्ट्स आहेत. कितीपासून?
150 का ना 200।
अच्छा, हे छोट्या मुलींचे आहेत ना, किती वर्षापर्यंत?
ये 8 से 10 साल के।
ओके, 8 ते 10 वर्षाच्या मुलींपर्यंत आहे. तुम्ही बघू शकता, छान आहे. हा ते आहेच, कोणी घालू शकतात, पण भरपूर छान छान व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता. हे 150 रुपयामध्ये आहेत, मस्त आहेत. आणि याच्यामध्ये भरपूर कलर वगैरे आहेत. त्याचप्रमाणे थोडी मोठी साईज बघते. हे कितीला बोललात? ओके, हे पण 200ला. वाव, छान आहे, फ्लेअर वगैरे मस्त आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे ह्यांची. वाव, ओके, आतमध्ये बोली तसंच आतमध्ये पण अस्तर आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत, भरपूर कलर्स वगैरे आहेत. आणि हा चिकनकारी मध्ये पण आहे, बघू शकता तुम्ही. वाव, छान वाटतंय बघायला. वाव, तुम्ही पण हे बघा, ह्यानी पण किती छान दाखवला. हे कितीला बोललात मोठे थोडे? 200ला. ओके, 150, 200. त्याचप्रमाणे हे किती वाले? 350ला आहे. एक बघू ना. ओके, हे वाव, हे तर माझ्या हाईटपेक्षा पण मोठे आहे, पण वाव, 350 मध्ये चांगली क्वालिटी आणि भरगच्च आहे. फ्लेअर पण तुम्ही बघू शकता, मोठा आहे ह्याला. काका अजून एक दाखवा ना, वेगळा कलर जरा काहीतरी. हे कोणतेही 350ला ना? वाव, मस्त. आई शपथ, किती मस्त कपडा आहे, सॉफ्ट आहे एकदम. कलर वगैरे जाणार नाही ना धुतल्यावरती? ओके, मला खूप आवडले, मस्त वाटतायत बघा तुम्ही. 350ला आहे, छान आहे. हे लय भारी शॉप आहे ना, त्याच्या अगदी समोर या काकांचा स्टॉल असतो, तर तुम्ही कधी येऊ शकता. हे 12 नंतर रोज असतात आणि त्यांच्याकडे खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे असे स्कर्ट्स तुम्हाला मिळतील. कपडा खूप सॉफ्ट आहे, तुम्हाला नक्की आवडतील. आणि अगदी 150, 200, 250, 350 पर्यंत आहेत. तुम्हाला घ्यायचं असेल नक्की व्हिजिट करा. थोडं पुढे जाऊन बघूया. छान बॅगा दिसत आहेत. कशा बॅग्स आहेत?
हे 300 रुपयाला आहे. वाव, छान आहे,
300ला घ्या, 300ला घ्या.
क्वालिटी आहे. आतमध्ये कप्पे किती आहेत?
त्यामध्ये एकच कप्पा आहे ना, पाच कप्पेवाले पण येणार आपल्याकडे.
ओके, एक कप्पा आहे. ओके, हे ओके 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 अच्छा, वेगवेगळे आहेत का?
त्याच्यामध्ये पाच कप्पे आहेत, 1, 2, 3, 4, 5. हा, हे वेगवेगळे असतात.
त्याच्यामध्ये 5 कप्पे आहेत.
हे सर्व वॉशेबल आहे, इम्पोर्टेड आहे, हा इंडियन आहे.
वॉशेबल आहेत या. वाव, हे बघा, ह्याच्यामध्ये तर
वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे, लॉंग बेल्ट आहे.
छान वाटतील. हे बघू शकता तुम्ही, छान आहे.
300ला घ्या, 300ला घ्या, 300ला घ्या,
बऱ्यापैकी सामान राहील मुळात त्याच्यामध्ये असं आहे. वाव, आणि कॉम्बिनेशन खूप छान आहेत.
300ला घ्या, 300ला घ्या.
ही मोठी आहे का? हो, ही मोठी आहे.
हा, ही थोडीशी मोठी.
ओके, सायझेस पण आहेत हा याच्यामध्ये. 300 रुपयाला आहे. छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता.
कुठली पण घ्या.
वाव, ही छान वाटते.
300ला घ्या, 300ला घ्या, 300.
ही बघा कसे छान आहे, लावून दाखवते मी तुम्हाला. ओके, आणि बऱ्यापैकी मोठी आहे. मला तर हे आवडलं की याच्यामध्ये भरपूर सामान जाईल, कॉम्बिनेशन छान आहे. ओ वाव, यांच्या दुकानावर तुम्ही बघू शकता भरपूर छान छान आहेत. ह्या सर्व 300 ला आहेत का?
हो, सर्व 300ला.
कोणतीही घेतली तरी ना? आणि त्याच्या वरती आहेत त्या?
हे अडकवलेले आहेत त्या 200 वाले आहेत.
ओके, ह्या 200 ला आहे.
याला पाऊच पण आहे.
ओ वाव, ह्या पण छान आहेत. ओके, फक्त ह्याला झीप नाहीये, लॉक आहे, पण छान आहे. ही पण तुम्ही छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. ही पण वॉशेबलच आहे ना?
वॉशेबल आहे, सर्व वॉशेबल आहे.
ओके, छान आहे बघा, वॉशेबल बॅग्स आहेत. 200-300. तुम्हाला यापैकी काय आवडली असेल तर नक्कीच व्हिजिट करू शकता तुम्ही. छोटे पॉकेट्स वगैरे दिसत आहेत मला. कसे आहेत दादा?
100 रुपये.
100ला. कोणते?
काय पण 100 ताई, काही घ्या.
काही घेऊ शकता तुम्ही 100 रुपयामध्ये. वाव, मस्त आहे. 100ला छान आहेत. व्हरायटी पण चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे ना?
क्वालिटी चांगल्या बघा ना ताई.
हा, झीप वगैरे पण खूप छान आहेत. बघू शकता बरेच कप्पे वगैरे आहेत पॉकेट्सला. हे का दादा, हे कसे आहेत सर्व?
100 रुपये ताई, काही पण घ्या. हे बघा, हे पण 100, हे पण 100, हे पण 100.
ओ, किती कप्पे वगैरे आहेत? आता तुम्ही पॅकिंग केलं म्हणून मी खोलत नाही, खोलतायत ते बरं झालं, thank you.
एक कप्पे आहेत ताई, इकडे द्या. हे बघा ताई,
मला दाखवायला मिळेल तेवढं चांगलं. वाव, मस्त.
कम्फर्टेबल चेन आहेत ताई.
100 रुपयामध्ये खूप छान व्हरायटी आहे, कारण की हे मोस्ट ऑफ 200-250 ला तुम्ही पाहिले असतील. ह्या दादांच्या स्टॉलवरती 100ला मिळत आहेत, तर चांगले आहेत. हे दादांचं स्टॉल सोनचाफा शॉप आहे ना, त्याच्या अगदी बाहेर आहे. किती वाजता लावता तुम्ही स्टॉल?
11 वाजता
रोज सकाळी 11ला लावतात. भरपूर व्हरायटी आहे. एक लॉंग बॅग दाखवा ना जरा.
लॉंग पाहिजे बघा.
ही पण 100ला.
100 रुपये, काही पण घ्या.
मस्त, 100 रुपयामध्ये खजाना सापडल्यासारखं. वाव, 100ला आहे. क्वालिटी वगैरे चांगली आहे, मी बघितली आहेत. आणि बऱ्यापैकी छान छान बॅग्स आहेत. दादा, ही पण 100ला?
100 रुपये, काही पण घ्या.
काय बोलताय? वाव, मस्त. दोन असे कप्पे आहेत, चांगल्या चैनी आहेत. तुम्ही अशी बॅग घ्यायची असेल, अशा वापरायच्या असतील किंवा अगदी छोट्या तुम्हाला पाहिजे असतील, कोणतीही घेऊ शकता. 100ला आहे आणि भरपूर मोठा स्टॉल आहे यांचा. मी सर्व ओपन नाही करत, त्यांना परत काम लागेल. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, खूप छान आहे. 100 रुपयामध्ये तर नक्कीच परवडण्यासारखं आहे. चला आता पुढे बघूया. तर आपण आता या लाईन मधून आलो आतमध्ये. हे बघा, माझ्या मागे विसावा हॉटेल आहे. आता आपण सरळ बघूया, कारण की इथे पण बरेच स्टॉल दिसतात आहे. हे नक्षत्राच्या लेनला आपण जाऊया, चला.
थोडं पुढे आली, यांच्याकडे पण जीन्सवरचे छान छान असे टॉप्स दिसत आहेत मला, टॉप टुनिक्स म्हणू शकतो. हे आहे रूपमिलनच्या समोरच आहे. तुम्ही या लेनमध्ये आला तर तुम्हाला दिसतील हे. कसं आहे हे बोललात?
250, 250 madam.
वा, 250ला आहे, छान वाटतंय. कलर्स वगैरे आणि सायझेस?
कलर्स मिलेंगे, साइजेस मिलेंगे XL, double XL.
Okay, XXL पर्यंत सायझेस आहेत. अजून एका दोन पॅटर्न दाखवा ना वेगळ्या वेगळ्या. ओके, हे बघा, हे पण छान आहे.
Running pattern है.
कितीला आहे हे?
350 ला.
350ला. मग हे स्ट्रेचेबल आहे. ओके, यामध्ये मग सायझेस वगैरे आहेत.
फुल स्ट्रेचेबल. 300 ला.
300ला आहे. ओके,
300 ला.
वाव, हे पण छान वाटते 300ला. आणि प्रत्येकामध्ये सायझेस तुम्हाला मिळणार आहेत. मी फक्त एक एक दाखवते. वाव, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, मस्त. आणि यांनी लावलेलेच. वाव, तुम्हाला असं काय आवडत असतील ना तर यांच्याकडे मस्त आहे.
300 ला स्वेट शर्ट.
300ला आहे, म्हणजे छान आहेत. 250 मध्ये शर्ट आहे, 300ला आहे, हे 250ला आहे.
250 ला.
ओके, भरपूर व्हरायटी आहे. फास्ट फास्ट दाखवता येते बघा, तुम्हाला डिझाईन समजाव्या म्हणून. मस्त. सो थोडक्यात त्यांच्या डिस्प्लेला पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. तो येल्लोवाला कसा आहे?
300 ला.
300ला आहे का? ओके, हा एक बघू का?
250 ला. खादी कोट
वाव, हे खूपच ट्रेंडिंग होते, तुम्ही बघू शकता. आणि हे स्ट्रेचेबल आहे.
फुल स्ट्रेचेबल.
तो ओके, छान आहे, छान वाटतंय. यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्हाला यापैकी काय घ्यायचं असेल तर नक्कीच इथे घेऊ शकता. 250-300च्या रेंजमध्ये आहेत. आपण आता अजून बघूया. Thank you. Short top आहेत, कसे आहेत?
250 है.
250ला. ते 250ला आहे, पण हे जरा नवीन वाटतंय काहीतरी मला. सॉफ्ट आहे मटेरियल. कलर आहेत का याच्यात?
कलर एक कलर आएगा तो ब्लू है, नया नहीं आता.
आणि सायझेस?
साइज मिलेगा मीडियम
हा शर्ट दाखवा ना जरा.
भी आएगा पैटर्न
ओके, थोडं ऑफिस गोईंग वगैरे पण छान लुक आहे. कितीला हे शर्ट?
250 का.
250ला.
इसमें नया पैटर्न आया हैंड not वाला ही है.
ओके, बॅकला नॉट आहे. ओके, कसं आहे ते?
250.
कोणतंही 250ला. ओके, म्हणजे आपल्या बजेटमध्ये आहेत. आणि तुम्हाला शर्ट टॉप असं पण मिळतात. आणि तुम्ही बघू शकता थोडं फॅन्सी फॅन्सी पॅटर्न्स यांच्याकडे आहेत, खूप छान आहेत.
ये पैटर्न आएगा बिना नोट का आएगा.
ओके, हा स्क्वेअर गळा आहे. ओके, बघा छान आहे. रंगोली शॉप आहे ना, त्याच्या अगदी समोर ह्यांचा स्टॉल असतो. स्ट्रेचेबल आहे हे, कसं आहे हे बघा, त्याने लावलेल्या डिस्प्लेला कलर वगैरे छान आहे, खूप मस्त वाटतायत. आणि हे सगळे ओके, तसे बघायला गेलं तर भरपूर पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. माझ्या मते 6 ते 7 आत्ताच यांनी दाखवले आहेत आणि फक्त 250 रुपयामध्ये आहेत. ओके, आणि या प्रत्येकामध्ये तुमच्याकडे कलर आणि सायझेस आहेत.
कलर सब मिलेगा, कलर मिलेगा.
Size last to last.
XL medium Double XL.
Double XL पर्यंत आहे. तुम्ही बघू शकता, जीन्सवर छान वाटतात. तुम्ही ऑफिस, कॉलेज कुठेही वापरू शकता आणि फक्त 250 रुपयामध्ये आहेत. बरीच व्हरायटी आहे आणि मुळात आपल्या बजेटमध्ये आपण जो टार्गेट ठरवलाय त्याच्या आतमध्ये मिळतात. सो तुम्ही जर इकडे येत असाल तर नक्की इथे व्हिजिट करा. हे बघा, हे ऑक्साईड मध्ये आहेत आणि सायझेस असतात ना याच्यात.
हाँ भेटल ना.
फक्त 100 रुपयाला. तुम्ही गरब्यासाठी वगैरे असं काही शोधत असाल तर छान आहे. त्यामध्ये पण हे बघा, गरबा लुकसाठी हे कसे आहेत? कडा आहे ना तो, कडा पॅटर्न आहे, 200 रुपयाला आहे.
हाँ तो बड़ा है.
ऑक्साईड मध्ये छान आहेत. आणि हे वगैरे 100 रुपये. हे पण 100ला छान आहे. तुम्ही कलरफुल पण कॉम्बिनेशन करू शकता. सो त्याचबरोबर ह्यांच्याकडे आणि ह्या बांगड्या कशा आहेत हो? कोई बी 150ला आहेत, मस्त आहेत आणि वन सायझेस मिळत आहेत. तुम्ही बघू शकता, छान छान आहेत. आणि प्लेन वाल्या 50 रुपये डझन. मॅट फिनिश आहे ना ते? बघू ना जरा एक मिनिट. 50 रुपयाला डझन आहे, पण मॅट फिनिश आहे, छान आहे क्वालिटी याची. त्याचप्रमाणे तुम्ही शायनिंग पण घेऊ शकता, मॅट फिनिश पण घेऊ शकता. त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. हे कसं आहे?
100 रुपये.
100ला 2 कडे. पण हे ना I think garba आता जवळ आहे ना, त्यासाठी सगळं असं काय आलेलं आहे. तुम्ही गरब्यासाठी काय आउटफिट करणार असाल आणि ज्वेलरी शोधत असाल तर बघा, यांच्याकडे छान बँगल्स आहेत. 150-200च्या आतमध्येच आहेत, त्यामुळे आपल्या बजेटमध्ये होत आहे. आपण पुढे बघूया. Thank you. कोणताही घ्या, 150ला आहे.
150.
टॉप्स आहेत, सिवलेस आहे. छान वाटतंय. तुम्ही जर सिवलेस वापरत असाल तर वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, बघू शकता.
हा, 150, 150, 150.
आपण छान आहे, दाखवा. हे काय आकसणार वगैरे नाही ना, श्रिंक नाही ना होणार?
नाही नाही, श्रिंक नाही. जयपुरी कॉटन है.
छान आहे. ओके, जयपुरी कॉटन आहे त्यांनी सांगितलंय. ऍक्च्युली डिस्प्लेला पण लावलेले आहे. तुम्ही कोणतंही घ्या 150ला. किती वाजता चालू करता स्टॉल? 11 बजे डेली. 11 वाजता असतं. तुम्ही 12च्या नंतरच या, म्हणजे यांचं लावून वगैरे रेडी होईल. आणि स्टेशन पासून अगदी जवळच आहे. सो आलात की त्यांचा पहिला स्टॉल दिसेल. 150ला आहेत, कोणतंही घेऊ शकता. सायझेस मिळताय क्या? सायझेस
हाँ, साइज है मीडियम, एल, एक्सेल.
एक्सेल पर्यंत सायझेस मीडियम पासून. तुम्हाला यापैकी कोणतं आवडत असतील तर बघा, छान आहेत. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हे बघा, ही मोठी साईज आहे ना? ओके, एक्सेल साईज त्यांनी दिलेली आहे. सो तुम्ही बघू शकता, छान आहे. स्लीवलेस 3/4 हात आहेत आणि मला असं वाटतं ना, कपडा खूप सॉफ्ट आहे, तो तुम्हाला खूप आवडेल.
हा, 150, 150, 150.
150 रुपयामध्ये मस्त आहे. तुम्ही शक्यतो 200 रुपयात पाहिले असतील, पण ह्यांच्या स्टॉलवर 150ला मिळतात.
हा, 150, 150.
आणि असं फॅन्सी वगैरे पण आहेत. सो तुम्ही अगदी सिम्पल आणि असं फॅन्सी कुठेही घेऊ शकता, 150 रुपयाला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की 500 रुपयाच्या आतमध्ये काय काय वस्तू येतात. तुम्हाला यापैकी काय आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. या कुठल्याही स्टॉलचा तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तसंही सांगा, मी नक्कीच तो डिटेल व्हिडिओ बनवेल. बाकी आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.